एक स्त्री डॉक्टरांना सांगत होती की अहो डॉक्टर साहेब, माझे पती एवढे रात्रीला घोरतात आणि नुसती बडबड करतात, झोपेतच बोलतात, यावर काहीतरी उपाय सांगा. डॉक्टर म्हणाले, एका तुमचे दोन प्रॉब्लेम आहेत. तुमचा पहिला प्रॉब्लेम आहे की तुमचे पती घोरतात, तर तुम्ही काय करा, त्यांना एका अंगावर झोपवा. पण एका अंगावर झोपवताना एक काळजी घ्या, जर ते तुमच्यापासून दुसऱ्या बाजूला तोंड करून जर झोपले विरुद्ध दिशेनं तर ते जास्त घोरतील. मात्र त्यांना तुम्ही तुमच्याकडे तोंड करून झोपायला लावा. अहो दिवसा ज्यांची हिंमत तुमच्याकडे पाहून तोंड उघडायची होत नाही, ते रात्रीला झोपेत कसे काय तुमच्याकडे पाहून घोरतील. आणि दुसरा जो आहे की ते झोपेत बडबड करतात, तर तुम्ही एक काम करा मॅडम, की त्यांना जेव्हा ते जागे असतात दिवसाला तेव्हा त्यांना बोलू द्या ना मोकळं, त्यांना खूप बोलू द्या, मनातलं सगळं त्यांचं मोकळं करू द्या. अहो दिवसा बोलून दिल्यानंतर ते रात्री कशाला बोलतील, कशाला बडबड करतील? तुम्ही त्यांना दिवसा बोलू देत नाही म्हणून ते रात्री बोलतात.